खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव अण्णा तापकीर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, खडकवासला विधानसभा मतदारसंघ. गणेशोत्सवातील खरेखुरे आदर्श गणेशोत्सव मंडळ, ज्यांच्या कार्याची दखल गिनीज बुक ऑफ रेकॉर्डनं घेतली. दक्षिण पुण्यामधील धनकवडीतील आदर्श गणेशोत्सव मंडळाची यशोगाथा सांगत आहेत कार्याध्यक्ष उदय जगताप. नक्कीच पहा व शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार पुणेकरो, आज आपल्यासमोर दक्षिण पुण्यातलं जे आदर्श गणेशोत्सव मंडळ जे आहे त्याचे कार्याध्यक्ष आपल्यासमोर आहेत. ते आज त्यांच्या कार्यक्रमाची किंवा त्यांच्या कार्याची दखल गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतलेली आहे. असा हा कार्यकर्ता तळमळीचा आपल्यासमोर आहेत. ते सांगतील आदर्श मित्र मंडळामध्ये कधी स्थापना झाली, काय झालं आणि कशा पद्धतीने त्यांनी आजपर्यंत अ, घडामोडी केलेल्या आहेत. त्या संदर्भात उदयजी जगताप आपल्याला माहिती देतील.
नमस्कार, मी उदय जगताप, आदर्श मित्र मंडळाचा कार्यकर्ता आहे. आदर्श मित्र मंडळ ॲक्च्युली माझे लहान भाऊ संदीप जगताप, धनंजय जगताप, त्याच्यानंतर अ, योगेश कडू, त्यानंतर अ, ओतारी म्हणून आहे, त्यानंतर संदीप शिंदे किंवा प्रदीप मुंदनगिरे अशा अ, स- लोकांनी तर लहान मुलांनी स्थापन केलेलं मंडळ होतं. आणि त्यावेळेस काही लोकांकडनं त्यांना त्रास होत होते, म्हणून मी स्वतः इन्व्हॉल्व्ह झालो. कारण त्यावेळी मी कराटेचे क्लासेस घ्यायचो, त्यामुळे मला बऱ्यापैकी त्यातलं माहिती होतं. भांडणं, मारामारी या सगळ्या ह्याच्यातनं मी अ, अनुभव घेतलेले होते. त्यामुळे मी ह्यांना चांगलं काम करताना कोणी त्रास देऊ नये म्हणून मी त्या मंडळात इन्व्हॉल्व्ह झालो होतो. आणि त्याच्या माध्यमातून आदर्श मित्र मंडळाच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं की हात हे उगारण्यासाठी नसतात तर उभारण्यासाठी असतात. आणि त्या माध्यमातून मग आम्ही विचार केला की गणेश मंडळाच्या माध्यमातून लोकांना वर्गणीचे त्रास होतात, त्यापेक्षा आपण आपलं जसं घर चालवतो तर घर चालवताना शेजारच्या घरातनं पैसे आणून आपण आपलं घर चालवत नाही, आपलं स्वतःचे कमवतो आणि आपण आपलं घर चालवतो. तसं आपण मंडळ आर्थिकदृष्ट्या सक्षम करू. आणि मग गणेश मंडळ ही समाजसेवेच्या रक्तवाहिन्यात, हे मंडळ आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं तर कुठल्या राजकीय नेत्याचा वरदहस्त आपल्याला घ्यावा लागणार नाही, राजकीय पद्धतीने गण- गणेश मंडळ वापरलं जाणार नाही. आणि हे गणेश मंडळ पुणे शहराला, महाराष्ट्राला कसं दिशा देता येईल आणि एक आपली जडणघडण या मंडळाच्या माध्यमातून आपल्या मित्रांची जडणघडण कशी होईल ह्याच्यावर आम्ही काम सुरू केलं. आणि आज अभिमानाची गोष्ट सांगतो, हे छोटंसं चौकातलं गणेश मंडळ आज एक करोड पुस्तकात ज्याचं नाव आहे, ग- गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आहे आणि सव्वाशे पर्यंत पुरस्कार मी मंडळ ह्या सर्वांनी मिळून आम्ही सव्वाशे पर्यंतचे पुरस्कार मिळवलेले आहेत, जे राज्यस्तरीय, नॅशनल, इंटरनॅशनल लेवलचे पुरस्कार आहेत. आणि ह्या मंडळाला जागतिक लेवलची एक ओळख मिळाली. जे उपनगरातलं मंडळ आहे, ज्याच्याकडे पैसा नव्हता, जे स्वतःच्या पैशाच्या ताकदीवर त्यांनी मंडळाला बिझनेस आणले आणि वर्षातल्या महिन्याचं एक उत्पन्न मंडळाला दिलं. त्यात अजय बसवेकर, गिरीश दारवटकर, शैलेशची खूप मोठी भूमिका आहे. आणि त्याच्या माध्यमातनं माध्यमातून मुलं जी बेरोजगार होती तो रोजगार त्यांना उपलब्ध झाला आणि आर गणेश मंडळ आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यामुळं सर्वजण आज चांगल्या पद्धतीने काम करू शकतात.
आपण पाहिलं गणेशोत्सवातून खरोखर जी काही संकल्पना आपल्या लोकमान्य टिळकांची होती की याच्यातून तरुण एकत्र यावेत, त्यांच्या हातून काहीतरी चांगलं काम घडावं, अशाच पद्धतीचं काम आदर्श गणेशोत्सव मंडळ, त्यांच्या मंडळाचं नाव पण आदर्श आहे. त्या आदर्श या संकल्पनेला धरून उदय भाऊंनी जे काही काम केलेलं आहे याच्या व्यतिरिक्त उदयजी आपण काय काय केलेलं आहे?
मी बघितले की तरुण, आपण म्हणतो की भारत हा महासत्ता होणार आहे. अब्दुल कलामांचं वाक्य पण होतं की भारत उद्याची दोन हजार वीस मध्ये महासत्ता होईल. पण जेव्हा मी कोर्टा जेलच्या बाजूला मी काही कामानिमित्त गेलो होतो त्यावेळी लक्षात आलं की युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती, उद्याची महासत्ता आपण ज्यांना म्हणतो, आपल्याकडे युवा खूप आहेत पण उद्याची महासत्ता होऊ शकत नाही. कारण त्याच्या पाठीमागे लक्षात आलं की तरुण मुलं ही गुन्हेगारी क्षेत्राकडे जास्त वळतात, गुन्हेगारांना हिरो मानायला लागली होती. म्हणजे आपण पुण्यात जर होर्डिंग बघितलं तर पहिल्यांदा पिक्चरचे होर्डिंग असायचे, अमिताभ बच्चनचे, धर्मेंद्रचे, ते सगळे ते होर्डिंग कालबाह्य होता होता राजकीय नेत्यांचे होर्डिंग आले. राजकीय नेत्यांचे आणि जे हिरो आहेत आपले पिक्चर मधले त्या सगळ्यांना बाजूला काढून गुन्हेगारांचे पोस्टर लागायला लागले आणि गुन्हेगार हे रिअल हिरो वाटायला लागले. मग त्याच्यामुळे टीनेजर मधल्या मुलांना हे हिरो वाटतात. तर लक्षात आलं की युवा पिढी जी आपण म्हणतो महासत्तेकडे जायला पाहिजे, ती खरं तर महान राष्ट्राकडे गेली पाहिजे. महान राष्ट्र झालं की ऑटोमॅटिक महासत्ता होईल. अमेरिका पण महासत्ता आहे, पण तिथं गोळीबार होत आहेत, तिथं भांडणं मारामारा आज पण चालू आहेत. मग ह्या महासत्ता आपल्याला अपेक्षित नाही, आपल्याला महान राष्ट्र अपेक्षित आहे. मग ह्या महान राष्ट्राकडे जाणाऱ्या युवा पिढीला योग्य दिशा योग्य वयात दिली तर ही निश्चित चेंज होऊ शकते. आणि मग तशा पद्धतीचे प्रोजेक्ट आम्ही राबवायला सुरुवात केली. मग पहिल्यांदा मी स्वतः अडीच हजार गुन्हेगारांशी बोललो, गुन्हेगारांचे प्रश्न समजून घेतले ज्याच्यामुळे आपला पुणे डॅमेज होत होतं. मग हे सगळे विचार केले की तरुण पिढी गुन्हेगारी क्षेत्राकडे जाण्यापेक्षा तरुण पिढी चांगल्या क्षेत्राकडे कशी येईल. मग आम्ही गुन्हेगारांचं पुनर्वसन केलं, त्यांना जॉब दिले. गुन्हेगार बाहेर आल्यानंतर त्यांना कोणी बिझनेस देत नाही, कारण कोणी बिझनेस करून देत देत नाही कारण त्यांच्याकडे एक तर पैसा नसतो, आणि नोकरी कोण देत नाही कारण त्याच्यावर पोलीस व्हेरिएशन सारखे आज कंपल्सरी पोलीस व्हेरिएशन केलेलं आहे, किंवा त्याला नोकरी द्यायची कशी, त्याने उद्या प्रॉब्लेम क्रिएट केला आपल्यालाच तर, म्हणून गुन्हेगारांना नोकरी करता येत नाही आणि बिझनेसही करता येत नाही. मग अशा लोकांना आम्ही नोकऱ्या सव्वीस जणांना पहिल्यांदा दिल्या होत्या. तो पॅटर्न सक्सेस झाला. त्यानंतर आम्ही डॉक्टरांची मुलं जशी डॉक्टर होतात, वकिलांची मुलं वकील होतात, तशी गुन्हेगारांची मुलं आर्थिक परिस्थिती अभावी गुन्हेगारी क्षेत्रात जातात. मग ह्यांना आम्ही दत्तक घेतलं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणलं. त्यानंतर तरुण मुलांना जे गुन्हेगारी क्षेत्राचं आकर्षण वाटतं, त्यांना दाऊद इब्राहिम, अरुण गवळी यांचे पिक्चर बघूशी वाटतात, अशा मुलांना किंवा जे गुन्हेगारांचे फ्लेक्स लावतात अशा मुलांना आम्ही काउन्सिलिंगच्या माध्यमातून ह्याच्यातनं बाहेर पाडलं. आणि बाहेर काढताना पोलिसांची भूमिका खूप महत्वाची होती. पोलीस पुणे पोलिसांना आम्ही स्वतः काउन्सिलिंगच्या माध्यमातून त्यांना बाहेर काढलं. त्याचा खूप चांगला रिझल्ट आला. सव्वा तीनशे कोण एकशे ब्याण्णव आले.
हा Dattawadi pattern, Mulshi pattern picture आत्ता आलाय चार वर्षापूर्वी. दत्तवाडी पॅटर्न हा दोन हजार नऊ दहाला सक्सेस झालेला पॅटर्न आहे. त्याला दत्तवाडी पॅटर्न हे मीडियाने उभं केलेला पॅटर्न आहे हा सगळा. मग त्यांना समजलं की गुन्हेगारी ही खूप कमी होऊ शकते आणि मग तो पॅटर्न सहकारनगरमध्ये वापरला गेला. सहकारनगरमध्ये पण गुन्हेगारी कमी आली आणि मग पुणे शहरातला हा पॅटर्न बघता बघता लक्षात आलं की गुन्हेगारी कमी होत आली पण नक्षलवाद नेमका वाढत चाललाय. आणि जिथं पोलीस जायला विचार करतात किंवा काही जण म्हणतात घाबरतात, प्रशासकीय अधिकारी म्हणतात की ही पनिशमेंट आहे, अशा गडचिरोली जिल्ह्यात तिथले एस पी संदीप पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल काडे, डॉक्टर सागर कवडे, डॉक्टर अभिनव देशमुख, महेश्वर रेड्डी किंवा श्रीनिवास सुंचुरवार, डॉक्टर सलुजा, महेश तिवारी, संतोष मंथनवार ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही गडचिरोलीमध्ये एक वेगळं काम उभं केलं. त्याचं कारण असं, सव्वीस अकरामुळं तुम्हाला मेणबत्ती पेटवल्यामुळं सव्वीस अकरामुळं तुम्हाला दहशतवाद माहीत झालाय. गुन्हेगारी चौकातल्या मुलींना छेडछाडपासून अरुण गवळीच्या पिक्चरपर्यंत सगळी माहीत झाली आहे. पण त्याच वेळी नक्षलवाद हा आपल्या बारा राज्यांना पोखरत होता. गव्हर्नमेंट आकडेवारीनुसार तो आठ राज्य आहेत, पण बारा राज्यांपर्यंत इफेक्ट देत होता. मग ह्याच विषयावर आम्ही काम करायचं ठरवलं. जिथं जायला विचार करतात तिथं आपण जाऊ. जिथं नक्षलवादी जर पुण्यासारख्या ठिकाणी चुकीच्या कामासाठी येत असेल तर आपण चांगल्या कामासाठी गडचिरोलीमध्ये जाऊ. आम्हाला पोलीस परमिशन देत नव्हते कारण जीवाशी धोका होता, तरी पण आम्ही ही रिस्क घेतली, पोलिसांबरोबर काम सुरू केलं आणि आज त्याचा रिझल्ट बघितला तर नक्षलवादावर काम करताना आम्ही वेगवेगळे प्रयोग केले. सरकार जिथं अयशस्वी ठरलं होतं विश्वास कमवण्यात, आदिवासी लोकांचा विश्वास कमवण्यात सरकारी अयशस्वी ठरलं होतं, त्याच वेळेस आम्ही हा विश्वास कमवायचं ठरवलं. आणि मग त्यांच्या अडचणी होत्या, ज्या नक्षलवादी ज्याच्यावर प्रोपोगंडा करायचे, सरकारी व्यवस्थेतल्या ज्या त्रुटी होत्या त्याच्या नक्षलवादी प्रोपोगंडा करायचे, मग ते जे विषय आम्ही हाताळले, मग त्यातलं आरोग्य असू दे, शिक्षण असू दे, असे वेगवेगळे विषय हाताळले. तिथं शाळेत शिक्षक येत नाहीत, अशा ठिकाणी आम्ही ई लर्निंगचे स्कूल किट दिले की टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही शिक्षण घ्या आणि अक्षर ओळखपासून I S I P S पर्यंत असा सगळा प्रोजेक्ट त्यात रन केला, तो फायदा झाला. तिथं भरपूर शाळा ई लर्निंग व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर स्वातंत्र्यानंतर जिथं लाईट हा प्रकार बघितलाच नाही अशा बहात्तर गावात आम्ही लाईट नेलेली. त्यात पुणे शहरातल्या भरपूर जणांच्या आई वडील वारले होते, आमचे मित्र वारले होते, त्यांच्या नावाने आज पण त्या लाईट तिथं लोकांना प्रकाश देत आहेत. हे खूप मोठं काम सुरू झालं. आणि असे वेगवेगळी कामं करत असताना बत्तीस पोलीस स्टेशनला लायब्ररी सुरू झाल्या. त्यानंतर आत्मसमर्पित जे नक्षलवादी आहेत त्यांच्या मुलांसाठी शाळा सुरू झाली. आणि हे सगळं झाल्यामुळं काय झालं की जे नक्षलवादी आहेत त्यांचा सरकारवरचा विश्वास वाढत गेला एका साईडला, आणि दुसऱ्या साईडला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांच्या बावीस ट्रिप आम्ही पुणे शहरात आणल्या होत्या, त्याचा फायदा खूप मोठा झाला. आणि आज जर नक्षलवाद तिथला जो कमी झाला त्याच्या पाठीमागं खारीचा वाटा पुण्यातली आदर्श मित्रमंडळ सोडून द्या, पण पुण्यातले गणेश मंडळ आहेत असं मी मानतो. हा विषय असा सांगतो तुम्हाला की शेवटचाच सांगतो आता त्याच्यातनं की गांधी विचार परीक्षा आम्ही एक प्रोजेक्ट घेतला होता. छप्पन नक्षलवादी डॉक्टर अभिनव देशमुख आणि डॉक्टर सागर कवडे तिथले जे एस पी होते त्यांच्या माध्यमातून छप्पन नक्षलवादी सरेंडर झाले.
अशी ही संकल्पना घेऊन गणेशोत्सवाच्या माध्यमातून त्यांना ते व्यासपीठ मिळालं. त्या व्यासपीठाचा त्यांनी अतिशय साधक बाधक पद्धतीने उपयोग करून आज समाजामध्ये एक आदर्श काम उभं करणारे उदय जगताप आपल्या समोर होते आणि सगळ्या मंडळांना किंवा तरुणांना एक चांगल्या पद्धतीचा संदेश आज त्यांनी आपल्याला दिलेला आहे. टॉप न्यूज पुणेकडून आम्ही त्यांना धन्यवाद देतो. असली अशी जी काही व्यक्तिमत्व आहेत, हे व्यक्तिमत्वांना आम्ही नेहमीच आपल्या समोर आणत राहणार आहोत. त्यासाठी आपण टॉप न्यूज पुणेसाठी पाहत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि ह्या अशा व्यक्तिमत्वांना धन्यवाद द्यावेत तर यांचं कार्य अजून तसंच पुढे चालू राहावं आणि समाजामध्ये नवीन एक एक योजना येऊन त्याच्यापासून परावृत्त होता येईल लोकांना, गुन्हेगारीपासून वेगवेगळे विषय घेऊन ते आज समाजामध्ये उतरत आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना यश मिळो. टॉप न्यूज पुण्याच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव अण्णा तापकीर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, खडकवासला विधानसभा मतदारसंघ.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.